36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेंडगाव येथे गाडगेबाबा जयंती प्रबोधनांनी साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना गाडगेबाबा हे दीनदलित गोरगरिबांचे कैवारी होते. त्या दशसूत्रीच्या माध्यमातून भुकेल्यांना अन्न, पाणी, आरोग्य, औषध, गोरगरिबांच्या मुलींचे लग्न आणि आपल्या मुलांना जेवायचे थांबवा पण शाळा शिकवा, त्यानेच उद्धार होईल. अनेक धर्मशाळा निर्माण करून, वसतिगृह निर्माण करून गोरगरिबांच्या मुलांची सोय करून दिली. त्यामुळे गाडगेबाबा हे राष्ट्रसंत असून त्यांनी समाजामध्ये क्रांती घडवली. बाबासाहेब आंबेडकर यांची भेट झाल्यावर बाबासाहेबांना आपली धर्मशाळा ध्यान करून बाबासाहेब आंबेडकर तुम्ही खरोखर गोरगरिबांचे, दीनदलितांचे, शोषितांचे कैवारी आहात, तुम्ही खरंच आमचा आधार आहात. गाडगेबाबांचे विचार आचरणात आणले तर देश खरोखर विज्ञानवादाकडे जाईल, शिक्षणाकडे जाईल, प्रगतीकडे जाईल आणि देशाचं भवितव्य उज्ज्वल होईल, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्राध्यापक प्रेम बोकेकर, सीमा बोकेकर, बाळासाहेब गोंडचोर, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, निलेश ढगे जाणोरकर, चौतमाल परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निष्काम कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज यांची जयंती, त्या जयंतीनिमित्त आम्ही त्यांच्या जन्मगावी शेंडगाव येथे आलो. आल्यानंतर हे जे स्थान आहे हे बलस्थान आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर एक ऊर्जा संचारते जी सकारात्मक असते. त्याचं कारणसुद्धा आहे की आपण पाहिलंच की कोरोना काळामध्ये ज्या विज्ञानानं, ज्या अमेरिकेसारख्या देशानं सांगितलं की सुईच्या टोकावर लाखापेक्षा जंतू असतात, ते गाडगे महाराजांनी शेकडो वर्ष आधी सांगितलं. असे ते एक विज्ञानवादी संत होते. गाडगे महाराजांचे जे सकारात्मक विचार आहे ते घेऊन जर आपण पुढे वाटचाल केली तर नक्कीच या समाजाचं जे काही मागासलेपण आहे ते दूर होण्यास आपल्याला फार मोठं योगदान मिळणार आहे. जसे की गाडगे महाराज यांनी सांगितलं होतं की घरातलं तुम्ही ताट मोडा पण तुमच्या मुलाबाळांना शिकवा, शिक्षणाशिवाय दुसरा काही पर्याय नाही. हे त्यांची जी शिकवण होती ती शिकवण बाबासाहेबांची सुद्धा होती. आणि या दोन महामानवांनी हा जो काही त्यांचा जो कालखंड होता त्या कालखंडामध्ये जे काही समाज प्रबोधन केलं ते आज अत्यंत आपल्या या जगण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटते आणि मी थांबतो.
त्या ठिकाणी धर्मशाळा म्हणून रुग्णांची सेवा करणारा हा मनुष्याला जगवणारा हा गाडगेबाबांचा विचार आहे. आणि आजच्या काळात संत गाडगेबाबाच्या विचाराची समाजाला नितांत आवश्यकता आहे. आणि म्हणून गाडगेबाबांचे विचार घरोघरी पोहोचण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. त्यांच्या जयंतीच्या माध्यमातून सगळ्या लोकांनी आधुनिक काळामधले गाडगे महाराज हे खरे संत आहे, विज्ञानवादी संत आहे, त्या संतांच्या विचाराची कास धरून समाजामध्ये परिवर्तन घडवून आणावं एवढंच आजच्या त्यांच्या जयंती दिनी त्यांच्या या जन्मगावी शेंडगाव या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
बोला मॅडम.
यांचं घ्या.
बोला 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 बोला.
जय जिजाऊ. आज शेंडगाव येथे संत गाडगेबाबा यांच्या जयंतीच्या निमित्ताने इथे आलेलो आहोत. संपूर्ण देशभरात गाडगेबाबांची जयंती साजरी होणं खूप गरजेचं आहे, कारण या संताचं कार्य एका गावापुरतं नसून, केवळ आपल्या महाराष्ट्रापुरतं नसून, तर संपूर्ण देश.
गाडगेबाबा जयंतीची सर्व भारतवासियांना जाहीर शुभेच्छा. भुकेल्याला अन्न, ताणल्याला पाणी, आरोग्यांना दवा हे गाडगेबाबाचं मुख्य सोर्स. बाबासाहेब आंबेडकरांची ज्यावेळेस गाडगेबाबाची भेट झाली त्यावेळेस गाडगेबाबांनी ज्या धर्मशाळा होत्या, खरे महान बाबासाहेब आंबेडकर या संताला शरण गेले आणि संत आणि बाबासाहेबांची भेट झाली. त्यावेळेस हा खरोखर इतिहास आहे की जे का रंजले गांजले तेच म्हणावं आपले, तेथेच देव जाणावा. दलित शोषित पीडित लोकांची सेवा करणं, विज्ञानवादी प्रबोधन करणं, एक वर्ग शिकलेला माणूस तो माणूस जगात क्रांती घडू शकते, त्याच्या नावानं विद्यापीठ घडू शकते. म्हणजे किती विज्ञानामध्ये ताकद आहे, किती विज्ञान युगामध्ये ताकद आहे. या आज कॉम्प्युटर युगामध्ये भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळामध्ये हे गाडगेबाबाचे विचार जिवंत राहतील. पण ज्या समाजाचे लोक जे विचार असतात ते विचार पेरणारे असतात, त्याच्या विचार लोप पावायला काही वेळ लागत नाही. म्हणून मी भारतवासियांना विनंती करतो, संत गाडगेबाबा, शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पेरत राहा, पटवत राहा, प्रचार करत राहा, तरच आपलं पुढचं भविष्य, आपलं देशाचं भविष्य हे कायम राहील. एवढं बोलतो आणि गाडगेबाबा जयंतीच्या शुभेच्छा देतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.